बातमी रावसाहेब दानवे यांनी अब्दुल सत्तार यांच्यावरती टीका केलेली आहे. भानगडी केल्यानं सत्तार यांचं मंत्रिपद गेलं. सत्तार यांच्या वागण्यामुळे सिल्लोडमधील लोक नाराज आहेत. सिल्लोडमध्ये पाकिस्तानसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे असाही आरोप रावसाहेब दानवे यांनी केलाय. रावसाहेब दानवे यांनी अब्दुल सत्तार यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला.
त्यांची जी विचारधारा आहे, त्यांची जी वागण्याची पद्धत आहे, त्या पद्धतीवर एकूणच सिल्लोड विधानसभा मतदारसंघातील लोक नाराज आहेत. आणि त्यामुळे तेच काय, आम्ही सुद्धा त्यांना इष्ट विचार त्या लोकांना शासनाच्या सगळ्या योजनेचा फायदा देणे आणि काही विशिष्ट लोकांना त्याचा फायदा न मिळवून देणे ही त्यांची विचारधारा आहे. आणि त्या मूळ विचारधारेच्या विरोधात आम्ही आहे. मी पण आहे, सुरेश बनकर बी आहे, इद्रिस मुलतानी पण आहे, मोठे पण आहे, सगळे प्रमुख जे काही कार्यकर्ते असतील ते सगळे या विचारधारेच्या विरोधात आहे.